डिसेंबर दोन हजार चोवीस Intelligence Bureau Assistant Central Intelligence ऑफिसरचा interview झाला. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये त्याचा निकाल आला. I cleared it. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये U P S C civil सर्व्हिसेसचा interview झाला. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये त्याचा निकाल आला. All India rank seven thirty four. I cleared it. Nirav sir फार प्रेमाने त्यांनी मला बोलवलं, त्याबद्दल खरंच खूप आभार सर. गोखले सरांशी माझी ओळख झाली. त्यांना जेव्हा मी भेटलो इथे आल्यानंतर सर मला म्हणाले की यार तुझं होईल. म्हटलं सर मला माहिती आहे मी काय केलं आहे, फॉरेस्ट माझं नाही होणार. सर म्हणाले नाही, मला असं वाटतं तुझं होईल, बघूयात, निकाल लागल्यानंतर तुम्हाला फोन कर, मग बोलूयात. आणि त्यानंतर एप्रिलमध्ये माझा Indian Forest Services U P S C Indian Forest सर्व्हिसेसचा interview झाला. अ, एप्रिलमध्ये त्याचा निकाल आला. All India rank one hundred and fourteen. I cleared it. आणि जेव्हा रिझल्ट आला मी पहिले दुसरा तिसरा फोन गोखले सरांनाच लावला होता की सर माझं झालं. कारण सरांचं नेहमीचं वाक्य की I am a B P O guy आणि मला माणसं जज करता येतात. सर अप्रतिम judgement, thank you so much, हा विश्वास दाखवला तुम्ही.